नमस्कार जवाई बापू, नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. आम्ही चार वाजता आलो बा, चार वाजता. पहिले मनीषा ताईच्या घरी गेलो आणि तिथं मग चहा नाश्ता वगैरे केला आणि इकडे आलो. अच्छा अच्छा, ठीक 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 आहे. हा, अर्जुनले प्रमोशन भेटलो त्या निमित्तानं आले असणार अभिनंदन देवाले. हो हो दादा. अच्छा डोली, कसं काय, ठीक आहे सगळं?
ठीक आहे सगळं दादा, सगळं ठीक आहे.
बरं ठीक आहे. आ, आपलं कळमेश्वरले नाही गेली का मग आईकडे?
आता उद्या जात आहे दादा तिकडे. आईचा फोन पण आला होता, तर आईनं पण बोलावलं होतं की दादा येतो म्हणे घ्यायला, मोठा दादा येतो म्हणे घ्यायला. तर हे म्हणाले की आई म्हणाले की कशाला दादाला पाठवता, आम्हीच येऊन जातो म्हणून आम्ही दोघंच येऊन गेलो. आणि मग आता इथून मग आम्ही खळमेश्वरला जाऊ, मी राहीन मग तिथे आणि हे निघून चालले जाणार मग आनंदपूरला.
हम्म हम्म आखाडीले नाही, आखाडीले बोलावलं होतं नाही ना, बरोबर आहे.
हो आखाडी आखाडी बरोबर आहे दादा, आखाडीलाच बोलावलं.
बरं बरं ठीक आहे. काजल, चहा नाश्ता तर केला असेल मग आता अं, काय म्हणते, स्वयंपाकाची तयारी करा आता पोट पोट.
स्वयंपाक स्वयंपाक करत होती मी, पण मनीषा ताईचा फोन आला होता आणि ननदबाई बी सांगायला लागल्या का मनीषा ताईनं आपल्याला तिकडे बोलावलं सगळे इथे येईले बी आपल्याला बी, मग थांबले मी.
अरे हो हो बरोबर आहे. अर्जुनचा फोन आला होता माझा, बरोबर आहे. तर तो अं, जवाई बापू आले म्हणे, तुम्ही सगळे या म्हणे इकडे. हो बरोबर आहे बरोबर आहे. मग नाश्ता बनवणं काही, मग नाश्ता बनवला काय? बनवला होता नाश्ता दादा? बनवला होता नाश्ता वगैरे बनवला होता. मस्त इडली बनवली होती बाईनं, इडली सांबर मस्त बनवली होती. असं असं इडली सांबर, हो इडलीचं टाकलं होतं तिने, इडली सांबर बनवली का? बरं अं, मग ठीक आहे. मग आता कधी चालायचं मग आता तिकडे? अर्जुनचा फोन आला होता तो या म्हणे. राकेश, अजय, साडेसाहेब
ते पण आले वाटते, ते घेवाले आले ते. हा
अ, ये ना अंदर ये अर्जुन, अंदर ये. अ, चला आता सगळे चला, लवकर लवकर चला. मनीषानं तयारीच करून ठेवली आहे सगळी. आताच आताच नाही तर कधी चालतं, कधी येशील मग? बसू जरासं, जरासा स्वयंपाक होतपर्यंत बसू, गोष्टी करू, नाही का साडेसाहेब, अजय? हो भाऊजी बरोबर आहे. चला मग, चला चला लवकर लवकर चला चला. अ, ठीक आहे चला. अ, चला मग जवळ बापू डोले चला मग. अ, काजल तुझी तयारी झाली आहे ना? चला लाव ते खिडकी गिडकी लावून घेते, स्वयंपाकघराच्या खिडक्या लावून घे, पाणी गिनी आलं का अंदर पाणी येते मग, लावून घे खिडक्या आणि चला.
हो मी थोडी तयारी करते मी थोडीशी, चला मग.
करा तयारी करा, आम्ही थांबतो बाहेर. चला साडेसाहेब, चला बाई. हो चला भाऊजी. ओ हो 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 हो, वा हा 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 हा, बापरे, हे काय बघत आहो मी?
काय बघत आहे?
हे कोणती हिरोईन आली बा मा घरात, एखाद्या सेलिब्रिटी सारखी दिसून राहिली. मग काजल कुठं गेली?
अहो मी काजलच आहे तुमची बायको. तर तुम्ही नाही का त्या दिवशी मला बोलली एवढं एवढं किती सुनावलं मला. हा आणि मनीषा ताईची बरोबरी करत होते. घ्या आता कशी दिसतो. मी बी मग दुसऱ्या दिवशी गेली आणि हे पण असं ब्लाऊज आणलं मी रेडीमेड वर. चांगलं वाटते का? हे साडी तर पहिलेच होती माझ्याजवळ. कसं वाटून राहिलं, कसं कसे कसे तयार झाले आता? चांगलं आहे आता, ठीक आहे.
आता काय पाहा लागते काजल, खरंच बा त्या दिवशी तुला माझ्या डोळे उघडले पण तुला मनावर घेतलं होतं नाही का? मा नवरा बोलते बरोबर बोलते, आपण सुधारायला पाहिजे नाही? चांगलं वाटून राहिलं मस्त, एखाद्या हिरोईन सारखी दिसून राहिली बा काजल तू. अशी राहत जाय, मस्त दिसतं. हम्म चांगली तयार झाली असता, जमलं.
मग आता काय करू आता? आता तुमच्यासाठी कितीचं आहे माहित आहे ब्लाऊज? पंधराशे रुपयाचा.
अरे बापरे, पंधराशे रुपयाचं ब्लाऊज ते बी हाफ बाया. हा
मग फॅशनचं घालतो म्हणलं म्हणजे महागच भेटते. फॅशन करायला गेला तर पैसा लागतेच.
नको करू बा काजल, याच्या पुढे फॅशन नको करू, जशी आहे तशी बरी आहे. मला समजलं ना आता, बस आता एवढ्यान झालं, आता याच्या पुढे नको करू बा फॅशन. बरं काजल एक गोष्ट सांग मला,
हम्म विचारा ना.
जेव्हा डॉली आणि जवाई आले तू तेव्हा ड्रेसवरच होती का साडी घातून घालून होती? ड्रेसवरच असन तू तेव्हा नाही, मग घातली असन साडी?
नाही राकेशजी, मला काय माहित आज काय वाटलं काय नाही. तर मी आज आंघोळ करून साडीच घातली होती. आज म्हटलं साडीच घालतो म्हणलं, आज साडीच घालायची इच्छा. तुम्ही म्हणले ना त्या दिवशी ड्रेसच घालते, काळा ड्रेसच घालते, तर आज म्हटलं आज साडीच घालतो म्हटलं, तर आंघोळ करून मी साडीच घातली. आणि पाहून घ्या बरंच झालं मी साडी घातली तर अचानकच आले. ननदबाईनं भाऊ सांगितलं नाही काय नाही, फोन नाही काय नाही, अचानकच आले.
मले बी नाही माहित ना डॉली आली म्हणून, जवाई आली म्हणून. मले अर्जुनचा फोन आला, अर्जुन सांगायला लागला मले मासाळा आला म्हणून. मग मग असं काय म्हटलं होतं, मग आता तुझ्या घरी गेले म्हणे, मग संध्याकाळी आपल्याच घरी यायला लागते असं अर्जुन सांगायला लागला मला, तेव्हा माहीत झाला. तर मग मी भागत भागत घरी आलो बा.
हो ना, माहीतच नाही. ननदबाईने एक फोन बी नाही केला का बा वहिनी मी येऊन राहिली का काही, काहीच नाही, अचानकच आले. आणि बरं झालं मी साडीच घातली होती तर चांगलं तरी दिसलं, इम्प्रेशन पडते.
हा आता कसं समजते तुले काजल, आपण टापटीपनं राहिलो घरी येणाऱ्या पाहुण्यावर आपलं इम्प्रेशन पडते का बा, त्याले वाटते का हे घरी बी असेच राहते टापटीप, असं आहे ते, समजलं?
हम्म बरोबर आहे तुमचं. कधी बी ना टॉप टिपच राहिलं पाहिजे आपण, नाही दुसऱ्यासाठी तर स्वतःसाठी तरी. स्वतःला पाहून आपण स्वतः खुश झालो पाहिजे, आनंदी झालो पाहिजे, असंच राहिलं पाहिजे. बरोबर आहे तुमचं.
अरे चला राकेश, चला लवकर चला, टाइम होतोय. आलो आलो, चल चल लवकर चल, उशीर होऊन राहिला म्हणते, चल लवकर.
हो चला. किती वेळची तू स्वयंपाकातच भिडली आहे मनीषा. हा किती वेळची तिच्या माझ्याजवळच जवळ आहे. घे ना बापा जरासं घे ना तिले. आता काय बनवून राहिली एवढं बापा? हा काही नाही आई, मी बिर्याणी बनवत आहे ना म्हणून म्हणून बिर्याणीला टाइम लागतो. नाहीतर साधं भाजी पोळी बनवली ना तर मी तर अर्ध्या अर्ध्या तासात बनवते मी. बिर्याणीला ना थोडा टाइम लागतो म्हणून आज मी स्पेशल बिर्याणी बनवत आहे. बिर्याणी कायची कायची बिर्याणी बनवून राहिली? काही नाही, आपली व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी बनवत आहे मी. आपले सगळ्या सगळे भाजीपाला टाकून मस्त दम बिर्याणी, दम देतो मस्त बिर्याणीला.
असं बनू बाप्पा. आणि हे पाय ना मले मले तर हम्म, सुधरून नाही देऊन राहिली. इकडे पळते तिकडे पळते, किती सांभाळू हो मी, किती सांभाळू मी आता. हे आले म्हणजे का नाही काजलनं डोले आले म्हणजे का नाही त्याच्या हवालीच लावून देतो मी इले. आणि मी बसतोच आता उगी मुगी जराशी. लय वेळची लय वेळची माझ जवळ आहे माझ जवळ आहे. अन खावायला दे तिले काही ना काही खात असन तर. हो आई, ते फ्रीज मध्ये दूध आहे, दूध आणि बिस्किट द्या तिला चारून, खाईल ना ती झोपल आता. मग मी पटापट स्वयंपाक करून घेते. आता हे येतच असणार आता, हे गेले घ्यायला त्यांना, हे येणारच. हे आले थोडेसे बसले का मी वाढणच करून देते मग, मग फ्री. हो वाढण केलं का जेवले फ्री होऊन जाते. मग आपापले कामं करत राहा, लवकर झोपा. अजून बिर्याणी ना अजून काय काय बनवली? छोले बनवले आणि ती दाल मखनी बनवली. असं. आणि मग पोळ्या साध्याच करतं का दुपुड्या करतं का पुऱ्या करतं? पराठेच करते आई, पुऱ्या नाही चांगल्या लागत, पराठेच करते मस्त. बरं झाली का मग तू बिर्याणी आता? हो झालीच, थोडा दम द्यायचा आहे बस. ठीक आहे देऊन दे का दम देतं तिले तर मी पाहतो इले तोपर्यंत. एवढ्या लोकांचा स्वयंपाक एकटीच करतो, बरं सुचते बापा तुले मनीषा. मी तर धांदर धुंदरच होतो बापा, मला सुचतच नाही पाहुणे आले का. आई गोंधळाव नाही, गोंधळ आपण आपला स्वतःचा गोंधळ केला की बस गोंधळच होतो. आपण शांत राहून ना एक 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 काम आटपलो ना तर लवकर होऊन जाते. हं, हो बापा ते तुझे तुलेच जमते. या या, मी वाटच बघत होती मी.
असं झालं काय मग स्वयंपाक झाला काय मनीषा?
हो झाला, पूर्ण स्वयंपाक झाला. थोडस बिर्याणी आताच थोडी दम दिली, अं, होऊन जाते पाच मिनिट.
बरं होऊ दे होऊ दे आरामानं होऊ दे, काही घाई नाही, काहीची घाई नाही.
हो ना होते ना, बाकी सगळं तर झालेलंच आहे, होते आरामात होते.
ठीक आहे मग चला मग आपल्या खोलीत जाऊ आपण, आपल्या खोलीत बसू जरासं, गोष्टी करू जराशा. हा साले साहेब चला, चल राकेश.
आता कशाला खोलीत जाता हो अर्जुनजी? आता पाच मिनिटात अं, बिर्याणी झाली की वाढते ना मी, जेवणच करा ना, मग गोष्टी करत राहा.
हो दे मनीषा आरामानं होऊ दे, चालन चालन, एवढी काही भूक नाही लागली आताच कोणाले, चालन हो दे आरामानं, आम्ही बसतो जरासा, आम्ही बसतो जरासा, गोष्टी करतो जरासा.
बरं ठीक आहे. अं, आपल्या खोलीत का?
नाही आपल्या खोलीत नाही, मी आईच्या आई बाबाच्या खोलीत बसतो आम्ही.
बरं ठीक आहे, बसा मग.
चला.
चला मग मनीषा ताई, हे तर गेले आता, हाकलते आता मस्त गोष्टी आता एकामेकाची मजा नाही येन थे. तर अं, काही स्वयंपाक बाकी असेल तर चला आपण करून घेऊ, पापड गिपड तळाचे असेल तर. काही बाकी राहिलं नाही ग काजल, तुला तर माहित आहे ना मी काही बाकी ठेवत नाही आणि मी आलेल्या पाहुण्यांना मी काम लावत नाही. त्याही दिवशी मी तुला करू दिलं का? तू जबरदस्ती केली म्हणून तुला मी अं, पोळ्या शेकू दिल्या, नाहीतर मी तेवढं पण तुला करू देणार नव्हते. काय मनीषा ताई तुम्ही बिबा बातच स्वयंपाक करून घेता, एवढा एवढा स्वयंपाक बातच झाला काय? हो काय लागते स्वयंपाकाला? मला टाइम नाही लागत, मी लवकर लवकर करते, बरोबर अरेंजमेंट करते मी, मॅनेजमेंट करते आणि बरोबर स्वयंपाक लवकरच करते मी. मी स्वतः पण थकत नाही आणि दुसऱ्यांना पण थकू देत नाही मी, असं राहते माझा स्वयंपाक. आता मी बिर्याणीला दम दिला आणि बिर्याणी होते तोपर्यंत आता हे गेले ना आता खोलीमध्ये गोष्टी करायला, तर चला आपण हे जाऊ तिघी जणी, आपण थोडंसं बसू, रेस्ट करू, आराम करू आणि मग नंतर मी वाढते मग.
पोळ्या झाल्या का तर करून? पोळ्या केल्या का? नाही ग काजल, पोळ्या तर गरम गरमच चांगल्या लागतात. पोळ्या बाकी आहे, मी पीठ लावून ठेवलं. पोळ्या मग आपण मी वाढते ना बरोबर, मी पटापट पटापट पोळ्या करून देते मग. बरं ठीक आहे, मग तुम्ही वाढ जा आणि आम्ही दोघी ननदबाई ना मी पोळ्या करून घेऊ. ठीक आहे ठीक आहे, करून घ्या. चला चला बसू आपण खोलीमध्ये.
साडेसाहेब काय मग पहिल्यांदाच चालले काय मग सासरी? पहिल्यांदाच चालले काय की अगोदर गेले होते कधी? गेलो होतो, म्हणजे उन्हाळ्यात गेलो होतो, पण पूर्ण परिवार गेलो होतो, आई बाबा आणि आम्ही दोघं चौघही जण गेलो होतो. असं एकटं मी पहिल्यांदाच चाललो आता. पाहिजे मग पाहिजे मग साडेसाहेब पाहिजे. आता एकटे चालले तुम्ही आणि आता पहिल्यांदाच चालले तुम्ही, सासरी चालले तुम्ही, लक्षात ठेवा सासरी चालले, ऐरे गैरे ठिकाणी नाही चालले तुम्ही, सासरी चालले तुम्ही. पहिल्यांदा जेव्हाही सासरी गेला तर जेवायची आफतच होती. माहिती बा भली आफत झाली होती, भली आफत झाली होती. मी पहिल्यांदा मा सासरी गेलो होतो तेव्हा भली आफत झाली होती माही. पाहिजा जरासं सांभाळूनच खाजा, सांभाळूनच खाजा जरासं, नाहीच म्हणजे नाहीच म्हणजे हे खाता का जवाई बापू घ्या, जवाई बापू घ्या, जवाई बापू घ्या, असंच राहते सासरी गेलं का सांभाळूनच राहायचं साडेसाहेब. नाही नाही भाऊजी तसं काही नाही, तसं काही नाही. आता गेलो होतो तो झालं म्हणा केलं सकाळी नाश्ता, मग जेवण आणि मग दुपारी अजून चहा नाश्ता आणि मग जेवण, तर तसं काही आफत नाही झाली बुवा. माझी कशी आफत झाली होती तुलेच माहित आहे ना अजय. मग रातच्यानं तुनंच आणून दिला होता ना मला जिरा, जिराही होता नाही तर आणून दिला होता ना मला कुठून तरी जिरा. कशी आफत झाली होती माही माहित आहे ना, तू बी तर होता. <laughs> भाऊजी ते झालं कशानं, आता तुम्ही घरीच आले असते, घरीच राहिले असते तर थोडी एवढं खाऊ घातलं असतो. आता घरोघरी आता आमच्या गावात कसं आहे, एकाच्या घरी जवाई आले का सगळे जण जवाई आले चहा नाश्त्याला बोलावते. तुम्हाला सगळ्यांना बोलावलं होतं सगळ्याच्या घरी, म्हणून तुमचं ते हाऊसफुल झालं होतं. अरे बुवा अजय काय सांगतो, हा भावा राकेश सांगतो तुले, मी पहिल्यांदा सासरी सासरी गेलो होतो ना तो मा सासूरवाडी तो चारलंच चारलं मले, लयच चारलं मले, चारलंच चारलं, पण गावात सगळ्यांनाच चहा नाश्त्याने बी बोलावलं आणि अजून झाला नाही झाला चहा नाश्ता झाला नाही झाला अजून जेवणालाही बोलावलं, सगळ्यांनी एकाच दिवशी जेवणाला बोलावलं. तर तूच सांग बुवा राकेश, एकटा माणूस जेवाई होय तरी काय मी काय दहा दहा पोटं घेऊन गेलो होतो, एकटा माणूस एकच पोट किती खाणार आहे? हं? आफतच झाली होती बा, आफतच झाली होती. पण अर्जुन खाणं नाही खाणं आपल्या हाती आहे ना, नाही म्हणायचं डायरेक्ट नाही खात मी, पोट भरलाय असं म्हणूच नाही शकत. मी म्हटलो नसन, मी लय म्हटलो आता नाही खात मी, पोटच भरलो तरी नाही, थोडंसं तरी खाऊन घ्या, थोडंसं तरी खाऊन घ्या, थोडं थोडं थोडंसं थोडंसं करता करता लयच झाला, रात्रभर झोपलो नाही मी. नाही साडेसाहेब अजय? हो भाऊजी खरंच, पण तुमची झालीच लय आफत, लयच फजिती झाली होती तुमची. चला ठीक आहे, ते आमचं गावच तसं आहे, पण माहीत नाही होणार बा फजिती, कारण इथं घरच्याशिवाय कोणी दुसरे चहा पिवाले बोलावत नाही. आता आम्ही रसाईले आलो होतो तर कोणी तर नाही बोलावलं होतं. नाही दादा, कोणी नाही बोलावलं होतं. अं, बरोबर आहे जवाई बापू, कोणी नाही बोलावलं होतं, पण आता सांगता येत नाही. आता तेव्हा तुम्ही रसाईले आले होते, एकच रात्र राहिले आणि दुसऱ्या दिवशी वापस चालले गेले, म्हणून काही कोणाला लक्षात नसून आलं. पण आता सांगता येत नाही बुवा जवाई बापू. असं आहे मग साडेसात, सांगता येत नाही म्हणून आपण सांभाळूनच राहायचं बिलकुल. ठीक आहे बा भाऊजी, मी आता तसं तुम्ही बरं झालं मला अलर्ट केलं तुम्ही, आता मी थोडंसं कमीच जेवण.
हो ना मनीषा ताई, किती छान वाटते ग एकत्र भेटलं म्हणजे. नाहीतर आपले काम, आपलं घर आणि एकटं एकटं असं एकत्र भेटलं म्हणजे किती छान वाटते नाही डोली? हो ताई, खरंच एकत्र भेटलं म्हणजे खूप छान वाटते, हसायला मिळते. नाहीतर मग आपण एकटं एकटं हसलं की कोणी म्हणते पागल झाले म्हणते. <laughs> हो, तू हसत असतं का एकटी एकटी? हा नाही, मी नाही हसत एकटी एकटी, पण कधी कधी येते मला हसू. तर हे म्हणतात की काय तू एकटी एकटी हसते, की पागल झाली की काय. मग दोघं मिळून हसत जा ननदबाई, हा भाऊ आणि तुम्ही दोघंही मिळून हसत जा, एक एक जोक मारत जा आणि दोघं हसत जा. हो का काजल, तुम्ही हसता का दोघं दोघं जोक करू करू? हं? हो, आम्ही हसतोय, आम्ही भांडतोय, आम्ही सगळंच करतो मनीषा ताई, काही आमची नवाईच नाही. रात्र्यानं रात्री दिवसानं भांडतो आणि रातच्यानं हसतो, असंच पाहिजे. चांगलं आहे, ठीक आहे, असंच पाहिजे, आम्ही पण तसंच आहोत. आणि तू गडोली, तू भांडते का अजयशी? नाही, मी अजून नाही भांडले आणि ते पण माझ्याशी भांडत नाही, आम्ही भांडत नाही. काही नाही ननदबाई, आता नवीन नवीन आहे ना, आता काय एक दोन महिने झाले लग्नाले, मग बरोबर भांडणं येते. मग एक दोन महिने आम्ही बी नाही भांडलो होतो, मग बरोबर भांडतो, मग बरोबर येते भांडणं. नाही मनीषा ताई? हो ग काजल, मग गोष्टीवरून गोष्ट गोष्टीवरून गोष्ट येतेच भांडण. सोबत राहिला, दोन भांडे सोबत राहिले की ते तर वाजणारच ना. मनीषा लय उशीर झाला ना बाई आता. मनीषा चल ना आता, वाढ ना पटपट आता. हो हो आई, हो बरोबर आहे तुमचं. हो येते येते येते, हा वाढते मी, चला. आणि त्रिशा, त्रिशा कुठे आहे? ते झोपली, तिने दिली म्या चारून अं, दूध न पोळी. तू म्हणे दूध बिस्किट देत, म्या म्हणलं बिस्किट दिल्यापेक्षा दूध पोळी देतो चारून, दूध पोळी चारून दिली, झोपली ते. आता तू वाढ बरं सगळ्याचं जेवण वाढ आता पटपट, चल. हो हो आई ठीक आहे, येते मी, वाढते. ये मग पटकन, अजून मग जेवण की झाले म्हणजे मग करजा गोष्ट जास्ती. हो हो आई येते येते, चला. बरं ठीक आहे. अं, काजल? हो मनीषा ताई, तू सगळ्यात अगोदर स्वयंपाक काय केला होता ते सांग मला. मी काय सगळ्यात अगोदर काय सांगू ताई तुम्हाला, मी का नाही सगळ्यात अगोदर मला करायला लावलं होतं गाजरचा हलवा. मग गाजरचा हलवा मी करत होती तर फोन आला माझ्या आईचा, तर माझ्या आईचा फोन आला तर इकडे गाजरचा हलवा जळून गेला. आणि तिकडून आल्या माझ्या सासू आणि मग एवढ्या बोलल्या मले, एवढ्या बोलल्या मले, खूप बोलल्या, तुझं ध्यान कुठं राहते, असं करतं काय तसं करतं काय, पहिलीच रसोई पहिल्यांदाच हलवा बनवून राहिली, चुकून टाकला, झाडून टाकला, पुरं घर झाडशीन का, बोलल्या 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 बोलल्या. अशीच माझी फजिती झाली मनीषा ताई पहिल्या रसोईले.
असं मी तर चांगलं बनवलं होतं. मी शायद मी रव्याचा हलवा बनवला होता की काय माहिती नाही, की भेंडीची भाजी बनवली होती, मला काही आठवत नाही का. आणि ननदबाईनं काय बनवलं होतं? ननदबाई तुम्ही काय बनवलं होतं पहिल्यांदा? मला तर काही येतच नव्हतं वहिनी. अं, ललिता वहिनीनं मला शिकवलं होतं की खिचडी बनवायची म्हणून, तर मी खिचडी बनवली, चाय बनवला होता. आणि मग आणि मग आईने मला सांगितलं होतं की हलवा बनव, तर मी हलवा बनवला होता. अं, पण मला काय बनवता आलं नव्हतं. आणि एक दिवस काय झाला की आईने मला सांगितलं होतं दालचिनी खाड, तर मी अं, दाल खाल्ली आणि साखर खाल्ली तेव्हा. पण माझ्या सासू मला बोलल्या नाही, आई कधीच मला काहीच बोलल्या नाही. मला काय येतही नव्हतं तरी पण आता पण मला काय जास्त बोलत नाही, फक्त एवढंच म्हणते, खा डोली तुला एवढं नाही येत, खा डोली तुला ते पण नाही येत, खा डोली तुला ते पण नाही येत, असंच बोलते फक्त, जास्त काय ना बोलत. अं, डोली तशी आई बोलत नाही हा, मलाही नाही बोले. मी काही स्वयंपाक करे नाही करे तरी पण मला नाही बोले. आई स्वतःच करून घेई. आता पण स्वतःच करून घेत असणार आई, नाही तू कमीच करत असणार नाही डोली? हो करते आई पण करते आणि मी पण करते. मी मग आईला म्हणते तुम्ही नको खरा, मीच करते, मला शिकवा. तर आई म्हणते तुला शिकवता शिकवता तर मीच करून घेते म्हणते. <laughs> आपत आहे नाही सासू सुनेची मजा येते नाही, शिकवता शिकवता आईच पूर्ण करून टाकते.